अमोल मिटकरी इतका नीच राजकारणी असेल असं वाटलं नव्हतं, संदीप संदीप देशपांडे यांचं वक्तव्य. ज्येष्ठ नागरिक कट्टा नव्हता, ती एक खोली होती बांधलेली. ठाकरे गटाकडून सेट केला की आम्ही ज्येष्ठ नागरिकांना धक्काबुक्की केली. हा माणूस आहे चाळीस वर्षाचा, याच्या डोक्यावर केस नाहीत म्हणून सिनियर सिटीजन म्हणणार का? आणि कंप्लेंट करणारे मयेकर नावाचे ज्यांना धक्का लागलाच नाही, म्हणजे कंप्लेंट करायला सिनियर सिटीजन पुढे करायचे.
मी राजकारण करायला चोवीस तास तुम्ही करू शकता, पण जेव्हा सत्तेच्या पाठी बसतात तेव्हा थोडा फोकस थोडा तरी यांच्याकडून अपेक्षित होता की ह्या काही गोष्टींवर करणं गरजेचं आहे.
आपल्या नावावर जागा करून घेण्याचा प्रयत्न केलाय. हा अनुष्का स्वतः सांगतोय की मी जे उपस्थित नव्हतो. महापौर बंगला जागा हडपली, आता ही जागा हवी आहे.
अं, जसं मी आधी पण बोललो की आमदार विकत घ्यायला यांच्याकडे आहेत, मग हे का नाही?
खोटे नॅरेटिव्ह सेट करून इतकं घाणेरडं राजकारण आहे. आम्ही आक्रमक आहोत आणि राहणार ते जनतेच्या प्रश्नावर. आपली लायकी काय, आपण बोलतो काय? तुम्ही बोललात तर असं होणार. दुर्दैवाने आमचा अठ्ठावीस वर्षाच्या कार्यकर्त्याला हार्ट अटॅक आला आणि मृत्यू झाला. यावर अमोल मिटकरी यांनी नीच राजकारण करू नये. अमोल मिटकरी इतका नीच राजकारणी असेल असं वाटलं नव्हतं. कोण संजय निरुपम? तो काय मुख्यमंत्री आहे का? जेव्हा मुख्यमंत्री बोलतील तेव्हा बोलू. आज उत्तर भारतीय म्हणतायत, उद्या बिहारसाठी करतील. सुपारीबाज कोण आहे? ज्यांनी भाजपसोबत निवडणूक लढवली ते नंतर शरद पवार यांच्यासोबत गेले. तुम्ही सुपारीबाज नाही का? आज तुम्ही इक्बाल चहलला नावे ठेवतात, त्यांनाच घेऊन तुम्ही कोरोना काळात काम करत होता.
त्या गोष्टीवरून बाचाबाची देखील झाली ठाकरे गटामध्ये आणि तुमच्यामध्ये. नेमकं काय प्रकरण होतं आणि काय घडलं?
पहिली तर गोष्ट, आता ज्येष्ठ नागरिक कट्टा नव्हता, ती एक बांधलेली दहा बाय बाराची पंधरा फूट हाईटची असलेली खोली होती, त्याला तुम्ही कट्टा म्हणू शकत नाही. मुळात एक नॅरेटिव्ह काल सेट करण्याचा प्रयत्न हा उबाठा गटाकडनं झाला की काही काल सिनियर सिटीजनला धक्काबुक्की झाली आमच्याकडनं. आता ज्याला आमच्या संतोष धुरींचा धक्का लागला त्या माणसाचा मी तुम्हाला फोटो दाखवतो. म्हणजे किती खोटं बोलतात उबाठावाले त्याचं एक उदाहरण आहे. ह्याला धक्का लागला या माणसाला, हे बघा हा माणूस आहे ज्याला धक्का लागला असं तुम्हाला व्हिडिओ दिसतंय, बरोबर आहे. या माणसाचं नाव आहे विनायक कदम. संजय कदम जे शिवसेनेचे उबाठा गटाचे पदाधिकारी आहेत त्यांचा हा पुतण्या. आता हा सिनियर सिटीजन कसा काय असू शकतो? याचं वय आहे चाळीसच्या आसपास असेल हा मुलगा. हा आता निव्वळ डोक्यावर केस नाही म्हणून याला सिनियर सिटीजन म्हणायचा का? आणि जर हा क्रायटेरिया लावला तर बरेचसे लहान लहान लोक पण सिनियर सिटीजन होतील. त्यामुळे हा काय क्रायटेरिया? बरं, हायला धक्का लागला आणि कंप्लेनंट कोण? तर एक सिनियर सिटीजन झालेला, त्यांचं नाव मयेकर, ज्यांना धक्काच लागला नाही. तुम्ही अख्खा व्हिडिओ बघा, ते मयेकर पाठी उभे आहेत. ज्यांना धक्का लागला नाही तो कंप्लेनंट, कंप्लेंटची पण कॉपी माझ्याकडे आहे. म्हणजे सिनियर सिटीजनना पुढे करायचं आणि मैदानाची जागा हडपायची. दुसरं एक उदाहरण सांगतो. आमचे गोरे काका होते, गोरे काका आहेत, त्या बीडीडी चाळीत राहतात. ते कालच्या व्हिडिओमध्ये पोलीस स्टेशनच्या दिसत आहेत, ते कोण शिवसैनिक बाईट देत होते त्यांच्या बाजूला उभे आहेत. त्याचा तो व्हिडिओ पण आहे, तोही तुम्हाला मी फॉरवर्ड करतो. वेगळ्या चॅनलचा आहे पण तुम्ही चालवा तो, म्हणजे आपल्या चॅनलचा आहे म्हणून नको असं नाही, तो पुरावा म्हणून आहे व्हिडिओ.
तर त्या ह्याच्यामध्ये एक सिनियर सिटीजन उभे असलेले दिसतात तुम्हाला, जे कंप्लेंट करायला आलेले आहेत. त्या सिनियर सिटीजननी काल आम्हाला एक व्हिडिओ बनवून पाठवला, जेव्हा त्यांना लक्षात आलं की हा सगळा प्रकार आपल्या नावावर, आपल्या खांद्यावर बंदूक ठेवून उबाठा गट ही जागा हडप करायचा प्रयत्न करतायत. ते काय म्हणाले ऐका,
आजच्या दिनी जांभोरी मैदान वरळी येथील प्रकरणात धक्काबुक्की प्रसंगी जो प्रसंग झाला, अशा प्रसंग समयी मी स्वतः उपस्थित नव्हतो.
आणि यांना तुम्ही कंप्लेंट करायला नेता. म्हणजे किती घाणेरडा नीच राजकारण हे उबाठा गटाचे लोक खेळतात. मग तुम्हाला जागा हडप करायची आहे म्हणून तुम्ही सिनियर सिटीजनच्या खांद्यावर बंदूक ठेवून आमच्यावर गोळ्या मारायचा प्रयत्न करता. जनता मूर्ख नाहीये. तुम्ही जागा हडप केलेली आहे आणि करताय, आणि त्याची अनेक उदाहरणं मी शिवाजी पार्कला पण दाखवू शकतो. कोणाच्या नावावर तुम्ही कुठली जागा हडप केली, बाळासाहेबांचा सन्मान आहे, बाळासाहेब ठाकरेंचं नाव घ्यायचं आणि महापौर बंगला हडप करायची. ह्याच पद्धतीने सिनियर सिटीजनचं नाव घ्यायचं आणि जंबोरी मैदानाची जागा हडप करायची. अख्ख्या जंबोरी शिवाजी पार्क मैदानाची तर वाट लावलीच आहे आदित्य ठाकरेंनी, आणि आता जंबोरी मैदानाची वाट लावायला उभी आहेत. त्यामुळे असलं नीच राजकारण त्यांनी करू नये. तर आणि आम अशा पद्धतीचा एक नॅरेटिव्ह, खोटा नॅरेटिव्ह की सिनियर सिटीजनला धक्काबुक्की लागली, हा सेट करण्याचा प्रयत्न उबाठा गटाकडनं होतोय. त्याच्यासाठी म्हणून मी तुम्हाला हे सगळं दाखवले.
अ, दुसरी अशी गोष्ट आहे की काल अ, दिवस
लाडकी बहीण योजना सुरू करायची सरकार विचारात आहे, काय आपलं म्हणणं आहे?
संजय निरुपम यांनी या संदर्भात पत्रकार परिषद घेतली.
कोण संजय निरुपम, त्याची काय व्हॅल्यू आहे? मग तो काय मुख्यमंत्री आहे का महाराष्ट्राचा? तो ठरवेल उत्तर प्रदेशवाल्यांना, उद्या कोणतरी उठेल म्हणाल बिहारवाल्यांना द्या, उद्या कोण महाराष्ट्राने का बाहेरच्यांना पैसे वाटायला ठेवलेत का? नंबर एक. नंबर दोन, मला असं वाटतं संजय निरुपम हे तद्दन खोटं बोलतायत. ज्या वेळेला मुख्यमंत्री हे म्हणतील आणि तसा प्रकारचा जी आर आहे तेव्हा आम्ही योग्य वेळी त्याच्यावर प्रतिक्रिया देऊ. संजय निरुपम सारखा बिनभरोशाच्या माणसावर काय प्रतिक्रिया द्यायची?
अ, अजय अ, अजित पवार जे आहेत ते वेषांतर करून अ, नेहमी दिल्लीमध्ये गेलेले आहेत असं त्यांनी अ, स्पष्ट केलं. त्याच्यानंतर अ, ठाकरे गटाकडून देखील प्रतिक्रिया आलेल्या आहेत. आता आज अ, ठाकरे गटाकडून अशी प्रतिक्रिया आलेली आहे की त्यांच्यावर कारवाई होणं अपेक्षित आहे, कारण की जर ते अशा पद्धतीनं वेषांतर करून जात असतील तर दाऊद सारखे अन्य गुन्हेगार देखील वेषांतर करून येऊ शकतील.
हा वेगळा विषय आहे. मला असं वाटतं की वेषांतर करून गेले, पण आम्हाला जे सुपारीबाज म्हणतात, आम्ही तर भूमिका स्पष्टपणे घेतल्या ना, उघडपणे घेतल्या. आम्हाला कधी तोंड लपवून दिल्लीला जायची वेळ नाही आली. जेव्हा राजसाहेब दिल्लीला गेले, आम्ही ठाकरेंना उजळ माथ्याने गेले, समोरासमोर गेले.
तुमच्यासारखे मास्क लावून वेषांतर करून जायची आम्हाला कधी गरज नाही लागली. त्यामुळे तोंड लपवून महाराष्ट्रात फिरायची कोणाला गरज आहे हे एकदा अमोल मिटकरींना पण समजलं पाहिजे.
पण अशा पद्धतीने जे आहे ते तोंड लपवून किंवा वेषांतर करून दिल्लीमध्ये गेले, जसं तुम्ही म्हणालात की राज ठाकरे देखील उजळ माथ्याने गेले आणि त्याच्यानंतर कुठेतरी नेरेटिव्ह जो आहे तो सुपारीबाज हा आलाय असं वाटतं तुम्हाला?
नाही, नॅरेटिव्ह कोणीही काही सेट करेल, करायचा प्रयत्न करेल. मुळात आम्ही भूमिका घेतली, लोकांसमोर घेतली ना. सुपारीबाज कोण आहेत? ज्यांनी भारतीय जनता पार्टी बरोबर दोन हजार एकोणीसला गळ्यात गळे घालून इलेक्शन लढवलं आणि नंतर पवार साहेबांच्या मांडीवर बसले, हे सुपारीबाज नाहीत का? जे पवार साहेब शिवसेनेच्या विरोधात लढले, एका भाषणात मला आठवतं एक कुठतरी कुत्रा समोर आला तर तो कोणते म्हणाले की हे शिवसेनेवाले आहेत. जे पवार साहेब बोलले ते उद्धव ठाकरेंच्या गळ्यात गळे घालून फिरतात, ते सुपारीबाज नाही का? दुसऱ्याला सुपारीबाज म्हणणार, तुम्ही किती वेळा भूमिका बदलली आणि सुपारी कोणाची घेतली तुम्ही? इथल्या मारवाडी कॉन्ट्रॅक्टरची सुपारी घेतलेली आहे आदित्य ठाकरेंनी, म्हणून आता रोडचा घोटाळा बाहेर काढतायत. याच कॉन्ट्रॅक्टर बरोबर पाच वर्ष तुम्ही महापालिकेत घालवली ना. आज तुम्ही इक्बाल चहलला नावं ठेवताय, त्याच इक्बाल चहलला हाताशी धरून तुम्ही कोरोनाचा सगळा भ्रष्टाचार केलात ना. मग सुपारीबाज कोण आहे? आणि आम्ही सुपारी घेऊ, जनतेची घेऊ, त्यांच्या विकासाची सुपारी घेऊ आणि तुम्हाला घरी बसवायची सुपारी घेऊ.
वरळीमध्ये खरं तर खड्ड्यांचं साम्राज्य झालेला बघायला मिळाला होता. जे पोस्टर वरळीमध्ये जे आहे ते प्रभात मित्रमंडळाने लावलेलं होतं, त्याच्यामध्ये
प्रभात मित्र मंडळ नाही, ते शिवसेनेने लावलेलं नाव प्रभात मित्र मंडळाचं टाकलेलं.
हा पण त्याच्यामध्ये देखील पुन्हा एकदा सुपारीबाज असा उल्लेख करण्यात आलेला आहे.
काय झालंय तुम्हाला सांगतो, यांच्या पायाखालचे वाळू सरकली. आता मनसेला बोलायला दुसरं काही त्यांच्याकडे हे नाहीये. एक तर आम्ही जनतेचे प्रश्न घेतोय, जनतेच्या प्रश्नावर लढतोय, मग सुपारीबाज सुपारीबाज करायचं ही त्यांची हे झाली, काय पद्धत झाली, एक नॅरेटिव्ह. त्यांना असं वाटतं आता त्यांनी दोन खोटे नॅरेटिव्ह लोकसभेमध्ये यशस्वीरित्या करून दाखवले. एक की संविधान बदलणार अशा प्रकारचे नॅरेटिव्ह हे सेट करत, त्यांना वाटलं आता आपण बोलू तो नॅरेटिव्ह सेट होईल. पण इथे समोर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे, यांच्या प्रत्येक नॅरेटिव्हला करेक्ट उत्तर आणि करेक्ट कार्यक्रम यांचा केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
अ, सर.
ची अशी दोन प्रकरणं झाली, एक तर वरळीमध्ये झालं, दुसरं आपण बघतोय की मिटकरी यांची गाडी देखील फोडण्यात आली. तर मनसे आता पुन्हा राज्यभरामध्ये आक्रमक होताना बघायला मिळते का? एकीकडे बांधकामाचा मुद्दा होता, दुसरीकडे राज ठाकरे यांना सुपारीबाज बोलल्याचा मुद्दा होता.
मुळात असं आहे की आक्रमक होताना दिसते ना, आम्ही आक्रमकच आहोत आणि होतो, राहू आणि राहणार ते जनतेच्या प्रश्नावर.
हम्म हम्म
जनतेचे जे प्रश्न आहे त्याच्यावर नेहमी आम्ही आक्रमकच भूमिका घेतली आणि तीच भूमिका आमची कायम आहे.
मिटकरी यांनी सुपारीबाज असा शब्द वापरला होता, त्याच्यानंतर आक्रमकपणा जो आहे तो मनसेचा बघायला मिळाला होता. त्यांची गाडी देखील त्या ठिकाणी फोडण्यात आली मनसेच्या कार्यकर्त्यांकडून.
असं आहे की आपली लायकी काय, आपली पातळी काय हे समजून न घेता जर काही लोक वक्तव्य करत असतील तर आमचे महाराष्ट्र सैनिक त्याला प्रसाद देणार, तर त्याप्रमाणे दिला.
दुर्दैवाने त्यातला एका एक आमचा आंदोलनकर्ता, आमचा उपजिल्हाध्यक्ष होता जय मालोकार, त्याचं हार्ट अटॅकने दुःखद निधन झालं. खरं तर तो फक्त अठ्ठावीस वर्षाचा होता, म्हणजे कुठेही ते सिम्पटम्स दिसत नव्हते. तर काही काल माध्यमांनी सुद्धा चालवलं की त्याला आंदोलनाचं टेन्शन आलं आणि मला असं वाटतं ह्याच्यामध्ये तरी राजकारण करू नये अशा गंभीर प्रसंगात, अशा दुःखद प्रसंगात. काल त्या म्हणजे तो मिटकरी इतका नीच माणूस असेल असं मला कधी वाटलं नव्हतं. त्याच्यात पण त्याचं राजकारण की ह्यांनीच हे केलं. अठ्ठावीस आणि आंदोलनाची भीती घेतली आणि केस पडली म्हणून त्याचं महाराष्ट्र सैनिक कधी आंदोलनाला घाबरला नाही आणि केसेसला घाबरला नाही. दुर्दैवी मृत्यू जाता हार्ट अटॅक कोणाला कधी येईल, मला असं वाटतं हे आपण बघतोय की किती तरुण मुलं जिममध्ये चांगले चांगले व्यायाम करताना हार्ट अटॅक आला. त्यामुळे त्याच्यावर असं घाणेरडं राजकारण, नीच राजकारण या अमोल मिटकरी सारख्यांनी करू नये अशी माझी त्यांना विनंती आहे. त्याच्यावर त्यांचा काय नीचपणा असेल तो त्यांनी करावा.
याला जोडून दुसरा प्रश्न आहे की सुपारीबाज या
आदित्य ठाकरे वरळी सोडून सगळ्या मुद्द्यांवर बोलतात, कारण वरळीबद्दल बोलल्या बोलण्यासारखं काहीच नाही त्यांच्यात, कारण साडेचार वर्ष फिरकलेलेच नाहीत वरळीत, त्यामुळे वरळी सोडून ते सगळ्या मुद्द्यांवर बोलतात. आणि मग यांना अडचणीचा प्रश्न तुम्ही विचारला, नाही नाही मी सुपारीबाजांवर बोलणार नाही. अरे का मग बोलतोस कशाला आमच्याबद्दल? हो ना आजार एवढं काय त्याचं काय, आम्हाला सगळे ऑप्शन्स ओपन आहेत. फरार असता त्याचा काय संबंध, अँटिसिपेटरी बेल नाही असतंय काय, प्रत्येकाला ऑप्शन आहे, देऊ आम्ही बेल.